रमाई आवास योजनेच्या मस्टरच्या चौकशीची मागणी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे दिनांक 13 मे सोमवार रोजी एका निवेदनाद्वारे केले आहे. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथून जवळ असलेल्या पिंपळगाव गायके येथील काही लाभार्थ्यांना रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मिळाला. यातील गयाबाई नाथराव चव्हाण, विजय रामराव एडके, किशन रामराव एडके, बालासाहेब तुकाराम नवसागर या 4 लाभार्थ्यांच्या मजुरीच्या मस्टरचे पैसे रोजगार सेवकाने यांच्या पश्चात उचलून घेतले आहेत, असे निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे. मजुरीच्या मस्टरच्या पैशाबाबत रोजगार सेवकास विचारपूस केल्याबद्दल रोजगार सेवकाने लाभार्थ्यांना अरेरावीच्या भाषेत शिवीगाळ करून धमक्या दिल्या आहेत, असे या निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे. अशी तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनाची दखल घेत तात्काळ चौकशी करून न्याय देण्यात नाही आल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा या ग्रामस्थांनी दिला आहे. या निवेदनावर अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या परभणी महिला जिल्हाध्यक्षा प्रयाग चव्हाण, विजय येडके, किसन येडके यांच्यासह तक्रारदारांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
चव्हाण आहे, पिंपळगाव येथील रहिवासी आहे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आमच्या गावातील घरकुल लाभार्थ्यांना घरकुल आलेला आहे. त्यातील काम मजूर म्हणून मस्टर निघतात. मस्टर रोजगार सेवक हे देत नाही, स्वतः पैसे उचलून घेत आहे. आणि त्याला विचारलं तर ते म्हणत आहे, तुला काय करायचं ते कर, माझ्या चौकशा काही करू नको, तू बाई आहेस, बाई आहेस, माणुसकीनं राह, नाही तर तुला दाखवतोच आम्ही, जर इथून पुढं जर माहिती काढल्यास तर.
काय नाव काय त्याचं?
संदेश गणेशराव नवसागर रोजगार सेवक आहे. त्याला माहिती विचारली तर ते बेशक आम्हाला शिवा देत आहे. माझ्याकडे 10 मिनिटाचे त्याचे रेकॉर्ड सुद्धा आहे. मला खूप त्यानं शिवा दिलेल्या आहेत. तुला दाखवतो म्हणते, तू कुठं बी भेट मला एकटी, मग तुला दाखवतो, तू कशाला लोक घेऊन चाललीस आणि याच्या माहिती त्याला का कळणं झाले का, तू लय शहाणी झालीस का, तू तुझी जिल्हा अध्यक्ष झालीस तर तू तुझी घरात माय घाल, अशा मला घाण घाण खूप शिवा दिलेल्या आहेत. माझ्याकडे रेकॉर्ड सुद्धा आहे, त्याचा पूर्ण पुरावा आहे माझ्याकडे. आमची मागणी आहे, आमच्या आम्हाला पैसे देऊन लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करा.